राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे तूळ राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज 5 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार, तिथी भाद्रपद शुक्ल त्रयोदशी, नक्षत्र श्रवण रात्री 11:38 पर्यंत, त्यानंतर धनिष्ठा, योग शोभन दुपारी 1:53 पर्यंत, चंद्र राशी मकर, राहुकाळ सकाळी 10:45 ते 12:20. आज आहे शुक्र प्रदोष व्रत, ओणम आणि शिक्षक दिन, म्हणून आजचा दिवस नक्कीच महत्वाचा आहे. सूर्य कन्या राशीत असल्याने तुमच्यात आत्मपरीक्षणाची भावना वाढेल. शुक्र तुला राशीत असल्याने आकर्षक व्यक्तिमत्व आणि संबंधामध्ये गोडवा दिसेल. मंगळ कर्कट असल्याने करिअरमध्ये धावपळ होईल, पण मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. गुरु वृषभेत असल्याने आर्थिक बाबतीत स्थैर्य मिळेल. शनीचा प्रभाव शिस्त राखण्याचा संदेश देतो. राहू केतूच्या हालचाली नवे धडे शिकवतील. आज संयम ठेवा, अति आत्मविश्वास टाळा. व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनातून आज कामाच्या ठिकाणी तुमचे संतुलित विचार कौतुकास पात्र ठरतील. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. टीम वर्कमुळे यश मिळेल. वरिष्ठांकडून मान्यता मिळण्याची शक्यता आहे. नवीन संधी स्वीकारा, पण जोखीम मोजून घ्या. आजची आर्थिक स्थिती. आज तुमच्या हातात आलेल्या पैशाचे नियोजन केल्यास दीर्घकालीन फायदा होईल. अनपेक्षित खर्च संभवतो, पण नियंत्रण ठेवता येईल. गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर सावधानगिरी बाळगा. खर्चापेक्षा बचतीवर लक्ष द्या. प्रेम संबंधामध्ये गोडवा वाढेल. विवाहितांना जोडीदाराकडून सहकार्य लाभेल. गैरसमज दूर करण्यासाठी संवाद हाच उत्तम उपाय आहे. नवीन ओळखी दीर्घकालीन नात्यात रूपांतर होऊ शकतात. मनातील गोष्ट स्पष्ट बोला, आज गुप्तता टाळा. कौटुंबिक जबाबदाऱ्यांनी पार पाडाल. घरात आनंदी वातावरण राहील. सामाजिक क्षेत्रात तुमच्या व्यक्तिमत्वाकडे लक्ष वेधले जाईल. मोठ्यांचा सल्ला महत्वाचा ठरेल. नम्रता व आदर राखा. आज थकवा जाणवू शकतो. आहार आणि झोपेची काळजी घ्या. मानसिक तणाव टाळण्यासाठी ध्यान किंवा योग उपयुक्त ठरेल. लहान आजार दुर्लक्ष करू नका. ताज्या हवेत वेळ घालवा. शरीर सक्रिय ठेवा. महिलांसाठी आज तुमची सर्जनशीलता आज वाढेल. घर आणि काम दोन्ही ठिकाणी संतुलन राखण्यास यश मिळेल. आरोग्याची किंचित काळजी घ्यावी लागेल. सौंदर्यविषयक निर्णय आज यशस्वी ठरतील. स्वतःसाठी वेळ काढा. लहान सहलीची योजना करा. अभ्यासात एकाग्रता टिकवणे आवश्यक आहे. परीक्षेची तयार करणाऱ्यांना आज लक्ष केंद्रित करणे कठीण जाईल, पण सातत्याने प्रयत्न सुरू ठेवा. शिक्षकांचा सल्ला उपयुक्त ठरेल. मोबाईल, सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहा.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आरामदायी दिनक्रम ठेवा. जुन्या मित्रांशी संवाद साधल्याने मानसिक समाधान मिळेल. आजचे उपाय. शुक्र अनुकूल ठेवण्यासाठी आज गुलाब किंवा पांढरी फुले देवीला अर्पण करा. यामुळे संबंधामध्ये गोडवा व शांतता टिकेल. आजचा वास्तू उपाय आहे, घराच्या पूर्व दिशेला हलकी सुगंधी अगरबत्ती लावा. यामुळे घरात सकारात्मकता वाढेल आणि मानसिक शांती मिळेल. आजचा मंत्र आहे ओम श्री ह्रीम सरस्वती नमः. ज्ञान, सर्जनशीलता आणि संवाद कौशल्य वाढवण्यासाठी देवी सरस्वतीला प्रार्थना. याचा वैज्ञानिक अर्थ असा आहे, सकारात्मक ध्वनी तरंग मेंदूच्या स्मरणशक्ती व मानसिक शांतीस मदत करतात. आजचा शुभ रंग आहे गुलाबी, शुभ अंक आहे 6. आज तुम्ही तुमच्या संतुलित स्वभावाचा सर्वाधिक फायदा घ्या. लहानशा गोष्टीमध्ये आनंद शोधा आणि सकारात्मक ऊर्जा पसरवा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.